नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या 24 जूनच्या रिव्ह्यूमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, कल्पना Sayali ला म्हणत असते, मी असं म्हणायला नको हवं होतं ना की आपण केस हारलो आहोत, हे खूप Arjun ने मनाला लावून घेतलं आहे ना. तर आता Sayali कल्पनाला समजावून सांगत असते की नाही आई, ते कोर्टात असल्यापासूनच अस्वस्थ होते आणि ते हरणाऱ्यातले नाही आहेत आणि तुम्ही बघाच थोड्या वेळाने उठून ना बरोबर कामाला लागतील. तर आता कल्पना म्हणत असते तरी पण आपल्याला ना त्याच्याशी बोलायला हवं ना. तर आता Sayali समजावते आणि म्हणते की मी बोलून बघते, तुम्ही काळजी नका करू, मी आलेच. तर आता Sayali Arjun चा दरवाजा ठोठावत असते, परंतु Arjun काही ऐकत नसतो आणि दरवाजासुद्धा उघडत नसतो. तर आता Sayali म्हणत असते प्लीज दार उघडा ना हो, ऐका ना माझं, प्लीज दार उघडा हो, असं म्हणून ती दरवाजा जोरजोरात वाजवत असते. तर आता Sayali म्हणते ठीक आहे, तुम्ही ना काही न खाता पिता असंच तुम्हाला दार लावून बसायचं ना, मग मी सुद्धा इथे असंच बसून राहणार काही न खाता पिता. तर आता हे ऐकल्यानंतर Arjun दार उघडतो आणि आत Sayali आतमध्ये आल्यानंतर बघते तर Arjun शांत बसलेला असतो. आता Sayali Arjun जवळ येते आणि म्हणते सर तुम्ही असा त्रागा करून काय होणार आहे. तर आता Arjun रागातच तिथून उठतो. तर आता Sayali म्हणत असते मला तुमची अस्वस्थता कळते सर, आज जे काही झालं ना ते चांगलं नाही झालं. महिपत शिकरेची जागा तुरुंगातच आहे आणि तो सुटायला नको हवं होता हे मला मान्य आहे, परंतु आता हे सगळं मागं सारून आपल्याला पुढे जायला हवं. तर आता Arjun रागातच म्हणतो माझं लायसन कॅन्सल झालं तर आपण पुढे कसे जाणार आहोत मिसेस Sayali. आता Sayali म्हणते म्हणजे तुमची वकिलीची परवानगी नाकारली जाऊ शकते. तर आता Arjun बार काउन्सिल काय निर्णय घेतील हे काही सांगता येत नाही मिसेस Sayali. त्यांना जर साक्षीचं म्हणणं पटलं तर ते माझं लायसन कॅन्सलही करू शकतात. मी साक्षीच्या विरुद्ध जे जे पुरावे दिलेत ना ते सगळे नाकारू शकतात. तसं झालं तर मी मधुभाऊंची केससुद्धा लढू शकणार नाही आणि तसं झालं तर तुम्ही मला सोडून जाल. तर Sayali पटकन बोलून जाते की मी तुम्हाला सोडून कुठेही जात नाहीये, कुठेही जाणार नाही, असं म्हणून Sayali Arjun चा हात हातात घेते. त्यानंतर Sayali आणि Arjun दोघेही शांत होतात. यानंतर Sayali म्हणते मी आलेच, असं म्हणून ती तिथून निघून जाते. तर आता इकडे रविराज Priya रविराजांच्या इथे आलेली असते आणि Priya म्हणते बाबा कधी आलात तुम्ही, काय झालं कोर्टात, काय झालं का? कारण रविराज खूप शांत असतो. तुम्हाला तिथे त्रास झाला का? तर आता रविराज म्हणतात की असत्याचा विजय व्हायला लागला तर त्रास होणारच ना. तर तेव्हा नागराजसुद्धा तिथे असतात. तर नागराज म्हणतो म्हणजे काय झालंय का दादा? हे दोघं असं अजूकपणाचं आव्हानात असतात. ह्या दोघांना Priya ला आणि नागराजला तर सर्व काही माहीत असते, तिथूनच सेलिब्रेशन करून आलेले असतात, तरी पण रविराजला मुद्दाम विचारत असतात. तर आता रविराज म्हणतात की महिपतला जामीन मिळाला आहे. तर आता नाटक करत Priya म्हणते का, हे कसं शक्य आहे, महिपतवरचे सगळे आरोप सिद्ध झाले होते ना. तर आता रविराज म्हणतात तेच पुरावे महिपत शिकरेच्या वकिलांनी चॅलेंज केले. तर परंतु ठीक आहे, साक्षी आणि महिपतसारखी माणसं सारखी सारखी नाही जिंकू शकत. तर नागराज हळूच Priya ला खुणवतात. लगेच Priya म्हणते हो हो, Arjun महिपतला नक्कीच पुन्हा जेलमध्ये टाकेल, त्याच्याकडे तसा काही पुढचा प्लॅन असेलच ना, परंतु तो साक्षीला कसा अडकवणार, त्याच्याकडे ना साक्षीच्या विरुद्ध काहीतरी पुरावे असणार नक्कीच. आता रविराज हे सगळं ऐकल्यानंतर यानंतर Arjun असं म्हणतच असतं, तेवढ्यात त्याला कॉल येतो. तेवढ्यात रविराज फोन आल्यामुळे बाहेर जातात.
त्यांना कुणाचा तर वकिलांचा फोन आलेला असतो. लगेच Priya म्हणते, काय यार, हा किल्लेदार आपल्याला सांगणार होता ना Arjun बद्दल, कुठून मधूनच हा फोन आला. तर लगेच मग नागराज म्हणतो, हो हो, तसं तुझ्या बाबाकडनं तुला ना सहज इन्फॉर्मेशन काढून घेता येते ना, माहिती आहे मला. साक्षीला काय सांगत होतीस की मी जरा काही बिचारा चेहरा केला की माझा बाबा विरघळतो. हा तुझा विरघळलेला बाबा, जरा टॅलेंट दाखव आणि जरा माहिती काढून घे लवकर. तर आता इकडे Arjun शांत एकदम टेन्शनमध्ये बसलेला असतो. तेवढ्यात तिथे Sayali येते आणि Sayali म्हणते, सर आता झालं ना मन मोकळं, मग हसा बघू, असं म्हणून ॲक्शन करून दाखवत असते. परंतु Arjun काही हसत नसतो. तर लगेच मग Sayali म्हणते, एक चिडका बाबा कसा रुसून बसलाय, हसतच नाहीये. तर Arjun पटकन हसला जातो आणि लगेच मग Sayali म्हणते, आलं आलं हसू आलं आलं पटकन आलं, बघ बघा हसू आलं, असं म्हणून Sayali पण हसते ना Arjun पण हसतो. तर Arjun म्हणतो, मिसेस Sayali तुम्ही पण ना. तर आता Sayali कॉफी देत असते, Arjun कॉफी पिणार, तेवढ्यात म्हणते थांबा थांबा एक मिनिट, आणि कॉफी दोन्ही कप मगमधल्या कॉफी एक म्हणजे हे करते, मिक्स करते आणि म्हणते हे घ्या मारामारी. तर Arjun म्हणतो हो माझी फेवरेट. तर मग Sayali म्हणते की म्हणून तर बनवली, तुम्ही कॉलेजला असताना तुमच्या मित्रांबरोबर हेच प्यायचात ना, तर तुम्हाला आठवते का मी मागच्या वेळेला तुम्हाला ते सांगितलं होतं की मी तुमचा तो मित्र आहे ज्याच्याकडे तुम्ही तुमचं मन मोकळं करू शकता आणि आपली अशी मैत्री अशीच चिरंतर राहावं. तर आता Arjun ला काही समजत नाही चिरंतर म्हणजे काय. तर लगेच मग Sayali म्हणते की अरे चिरंतर म्हणजे आपली ही मैत्री खूप काळ टिको, असं म्हणून चेस करतात. तर लगेच Arjun आता मनात असा विचार करतो, ही चहा कॉफीची मारामारी म्हणजे आपण दोघे आहोत मिसेस Sayali. चहा आणि कॉफीची टेस्ट किती वेगळी असते, परंतु हे दोन्ही एकत्र आले की कमाल कॉम्बिनेशन होतं, परंतु एकदम युनिक होतं. तर आता इकडे महिपतचा सीन दाखवला आहे. तर आता पवार वकील म्हणत असतात की मला इतकं अर्जंटली बोलवलं, माझं काही चुकलं आहे? तर आता इकडे महिपत म्हणत असतो की तू अहो पवार, तुमचं कसं काय चुकल, तुम्ही तर मला जेलातून बाहेर काढलं, तुमच्या पायाचं तीर्थ घ्यायला पाहिजे मला. तर आता महिपत म्हणतात सध्या तीर्थाचं राहू दे, परंतु सध्या हे घ्या, असं म्हणून ते ड्रिंक त्याच्या हातात देतात आणि म्हणतात काय मग पवार, मग पुढे काय करायचं ठरवलं आहे? तर आता पवार म्हणतात की Arjun चं लायसन रद्द व्हायची आता वाट बघायची. तर आता महिपत त्यांचे कॉलरच पकडतात आणि म्हणतात काय म्हणालास, वाट बघणार आहे मी, कधीच कुणाची वाट बघत नसतो हा, मला जे पाहिजे ते मी मिळवतोच, त्यामुळे परत ही भाषा वापरायची नाही. असं आहे पवार, लोखंड गरम आहे तेवढ्यातच हातोरा मारणार, मी कसं मारायचं ते तुला सांगतो. तो सुभेदार आधीच तोंडावर पडलेला आहे, त्यामुळे त्याला आता आश्रमाची नोटीस पाठव. आणि कोर्टात काय सांगशील, माझ्या विरोधातले पुरावे जसे खोटे होते तसे साक्षीच्या विरोधातले पुरावे सुद्धा खोटे आहेत, कळलं का पवार? ही आश्रम केस संपायला पाहिजे, संपायला पाहिजे पवार, फुल अँड फायनल. तर आता इकडे बार काउन्सिलची मीटिंग असते, तर त्यावेळेला ॲडव्होकेट जोशी तिथे येतात. लगेच चैतन्य Arjun सुद्धा तिथे असतात. लगेच चैतन्य म्हणतो अरे हा नेमका ॲडव्होकेट जोशी आहे बार काउन्सिलच्या पॅनेलवरती, झालं आता सगळा राग काढतोय आता इथे. Arjun तर खूप रागाने पाहत असतो त्याच्याकडे. आता ॲडव्होकेट जोशी म्हणत असतात की Arjun सुभेदार आणि चैतन्य गडकरी तुमच्यावरती हा आरोप आहे, वात्सल्य केस जिंकण्याच्या दृष्टीने तुम्ही साक्षी शिकरेंचा वापर केला, गडकरींनी प्रेमाचं नाटक केलं, खोटा साखरपुडा केला आणि तिच्या फोनमध्ये व्हिडिओ पुरावा म्हणून पेरले. Arjun म्हणतो ते खोटं आहे, ते व्हिडिओ तिचा आणि महिपत शिकरेचाच होता आणि तो खरा आहे व्हिडिओ म्हणून आम्ही सबमिट केलाय कोर्टात. आता दुसरे पॅनेलवरचे एक वकील म्हणतात की तुम्ही गडकरी प्रेमाचं नाटक केलं तेही खोटं आहे का? तर आता चैतन्य म्हणतो 50% खोटाच आहे, कारण हो, माझं साक्षी शिकरेवर प्रेम होतं. जेव्हा मला तिचं खरं रूप कळालं ना तेव्हा तिच्यापासून सावध झालो. आता फक्त माझं तिच्यावर प्रेम नाही आहे हे सांगितलं नाही इतकं. तर Arjun म्हणतात फसवणूक तर चैतन्याची झाली आहे, साक्षी याला भेटल्यापासून फक्त खोटं बोलत आली आहे. तर आता जोशी म्हणतात की मग साखरपुड्याचं काय, तेव्हा तर तुम्ही तिच्यावर प्रेम करत नव्हता ना, ती तिच्यावर कसा काय साखरपुडा केला? हो, कारण मला तिच्याकडून वात्सल्याश्रम मर्डर केसचे पुरावे मिळवायचे होते. तर लगेच Arjun म्हणतात की खरे पुरावे ॲडव्होकेट जोशी, आम्ही काही प्लॅन केलेलं नाही आहे. प्रत्येक वकील पुरावा मिळवण्यासाठी वेगवेगळे मार्ग शोधू शकतो, कायद्याने ते लिगल आहे, आम्ही कोणाला हर्ट केलेलं नाही. तर लगेच ॲडव्होकेट वकील म्हणजे जोशी म्हणतात की हर्ट काय फक्त शरीरच होतं का, मन देखील होतं, जसं साक्षीचं झालं आहे. गडकरी तुम्ही तिच्या घरात राहत होते, तुम्ही तिला लग्नाचं वचन दिलं, तिच्या वडिलांकडून स्वतःला जावई बापू म्हणवलं, हे सगळं खोटं आहे का? आता Arjun मनातच विचार करतो, जावई बापू ही तर इंटरनल गोष्ट आहे, ही तर मला सुद्धा माहीत नव्हती. आता हा माणूस मला असं वाटतंय महिपत शिकरेच्या बाजूने आहे, म्हणूनच कोर्टाबाहेर माझ्याशी पंगा घेत होता. तर आता बार काउन्सिलवरती जे वकील असतात ते म्हणत असतात काहीतरी उत्तर द्या, नंतर आम्ही निर्णय कसा घेणार. तर आता लगेच Arjun म्हणतात की आमच्यावर जो मुख्य आरोप आहे त्याचं उत्तर आहे आमच्याकडे. महिपत आणि साक्षीचा रिहर्सल करतानाचा तो व्हिडिओ खरा आहे. बार काउन्सिलला आम्ही टेक्निकल रिपोर्टसुद्धा सबमिट करू शकतो, कारण तो व्हिडिओ बघूनच साक्षी घाबरली होती. तर आता चैतन्य म्हणतो तिला माहीत होतं ती काहीच करू शकत नाही, म्हणून ती मीडियाकडे गेली आणि तिने आमच्यावर असे आरोप केले. आता ॲडव्होकेट जोशी म्हणतात की तुम्ही तेव्हा प्रेस कॉन्फरन्स घ्यायची होती ना आणि सांगायचं होतं साक्षीचे आरोप खोटे आहेत म्हणून, आता बोलून काय उपयोग. बार काउन्सिलवर असणारे दुसरे वकील म्हणतात की ॲडव्होकेट जोशी, आपण त्यांचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी तिथं बसलो आहे, परंतु बार काउन्सिलवरती पुराव्याचीच भाषा चालते ते तुम्हाला माहिती आहे ना. तर Arjun म्हणतो ते व्हिडिओचे रिपोर्ट तर आम्ही, तर लगेच मग जोशी म्हणतात की प्रश्न फक्त व्हिडिओच्या रिपोर्टचा नव्हता गडकरी, तुम्ही साक्षीच्या नकळत तिचा फोन अनलॉक केला, कशावरून तुम्ही आणखी गोष्टी पेरल्या नाहीत, कशावरून तुम्ही पुराव्याची छेडछाड केली नाहीत. तर आता तुम्हाला दोघांनाही सिद्ध करावे लागेल की साक्षी शिकरेवरती जे तुम्ही आरोप केले आहेत ते खरे आहेत म्हणून. जर तुम्ही ते सिद्ध नाही करू शकलात तर साक्षीचे आरोप आपोआप खरे ठरतील आणि आम्हाला कठोर निर्णय घ्यावा लागेल. Arjun आता रागातच म्हणतो मला तर असं वाटतंय की तुम्ही तुमचा निर्णय ऑलरेडी घेतला आहे. तर आता Arjun रागात बोलल्यानंतर रविराज ॲडव्होकेट सुभेदार असं म्हणून त्याला शांत करतात. रविराज म्हणतात respected members of bar council, मला थोडं बोलायचं आहे, परवानगी आहे का? तर त्यातले एक बार काउन्सिलवाले म्हणतात की बोला ना ॲडव्होकेट किल्लेदार. हे बघा, आपण एक सगळेच एक यशस्वी वकील आहोत आणि ॲडव्होकेट Arjun सुभेदार ह्यांचा एक वेगळाच लौकिक आहे. ते आजपर्यंत एकही केस हरलेले नाही आहेत आणि त्यांच्या खरेपणावर आजपर्यंत कोणीही शंका घेतली नाही. ॲडव्होकेट चैतन्य गडकरी हे सुद्धा माझ्याकडे असिस्टंट्स होते. दोघांनीही वकिली माझ्याकडे सुरू केली. दोघांच्या करिअरवर आतापर्यंत एकही डाग नाही. त्यामुळं मी ॲडव्होकेट रविराज किल्लेदार अगदी खात्रीपूर्वक सांगतो की आजपर्यंत त्यांनी कोर्टासमोर खोटा पुरावा सादर केला नाही आणि करणारही नाहीत, अगदी त्यांचा जीव गेला तरीही. तरी माझे बार काउन्सिलला एक विनंती आहे की त्यांचा पास्ट रेकॉर्ड पाहूनच जो काही निर्णय घ्यायचा आहे तो घ्यावा. हे सगळं ऐकल्यावर Arjun ला थोडा धीर येतो. Arjun च्या चेहऱ्यावर थोडीशी स्माईल येते, त्याला विश्वास येतो थोडा. तर आता हे बार काउन्सिलवाले एकमेकात डिस्कशन करत असतात आणि Arjun आणि चैतन्य एकमेकाकडे बघून पाहत म्हणजे थोडंसं हसत असतात, त्यांना थोडा धीर येतो. तर आता इकडे Sayali वाट पाहत असते Arjun चा फोन मेसेज काय येतोय का. तेवढ्यात तिथे कल्पना येते आणि म्हणते, काय झालं असेल गं Sayali त्या बार काउन्सिलच्या सुनावणी? Arjun गेल्यापासून त्याचा काही फोनच नाही आला. तर Sayali म्हणत असते, आई सुनावणी झाल्यावरती नक्की कॉल करतील, त्यामुळे तुम्ही नका काळजी करू. तर आता कल्पना म्हणते, Arjun किंवा चैतन्याचा काही मेसेज आला ते तरी बघ ना. तर Sayali म्हणते, नाही आला आई. Sayali म्हणत असते, तुम्ही एवढं टेन्शन का घेताय, आपली बाजू सत्याची आहे ना, त्यामुळे हे सगळं आपलं नीटच होणार आहे. जगात सगळं जर खरं घडलं असेल, असं घडलं असतं ना तर मग काय हवं होतं, असं म्हणून आता कल्पनासुद्धा अस्वस्थ असते. तिकडे Arjun, चैतन्य, रविराज बाहेर असतात आणि ते बार काउन्सिलच्या मीटिंगचा निर्णय होणार असतो, ते थांबलेले असतात. तर आता Arjun म्हणतो, सिनियर काय वाटतंय तुला? तर आता चैतन्य म्हणतो की तो जोशी जरा जास्तच बोलत होता, असं बोलत होता जसं काय आधीच सगळं ठरवून आलं आहे. तेवढ्यात तिथे एक वकील येतात आणि म्हणतात, ॲडव्होकेट किल्लेदार. तर ते म्हणतात, काय झालं निर्णय बार काउन्सिलचा? तर ते म्हणतात की बार काउन्सिलचं डिस्कशन अजून सुरू आहे आणि तुम्हाला निर्णय उद्या कळवण्यात येईल, अजून तर काही डिसिजन झाला नाही. Arjun खूप टेन्शनमध्ये येतो आणि म्हणतो की उद्यापर्यंत वाट बघायची का? मग आता चैतन्य म्हणतो, म्हणजे उद्यापर्यंत डोक्यावर टांगती तलवार असणार आहे. जोशीने ना आमची बाजू नीट ऐकूनच घेतली नाही, काय होईल काय माहीत. आता चैतन्य म्हणतो, हे सगळं ना माझ्यामुळे होतं. चैतन्य म्हणतो, माझी एक चूक इतकी महागात पडेल असं मला नव्हतं वाटलं. तर चैतन्य Arjun म्हणत असतो, अरे चैतन्य तुझी चूक नाही आहे, मी तुला किती वेळा सांगू, तू स्वतःवर ब्लेम नको घेऊस. थोड्या चैतन्याला कोणाचा तरी कॉल येतो आणि चैतन्य कॉल घेण्यासाठी जातो. तर आता इकडे कल्पना देवी आईकडे जाते आणि म्हणते, देवी आई तू आमची का परीक्षा घेते, चोर सोडून संन्यासाला फाशी. आता Sayali कल्पनाचा हात हातात घेते आणि म्हणते, आई तुम्ही शांत व्हा, तुम्ही नका काळजी करू, देवी आई उलट सगळं पाहत आहे, त्यामुळे तुम्ही नका काळजी करू, मी दिवा लावते देवी आई समोर, आपण प्रार्थना करूया, मग तुम्हाला बरं वाटेल. असं म्हणून Sayali दिवा लावते आणि दोघी Sayali मनातच प्रार्थना करत असते, देवी आई ह्यांच्या पाठीशी राहा, यांच्यावरचे आणि चैतन्य सरांवरचे सगळे आरोप खोटे सिद्ध होऊ देत. असं म्हणून दिवा लावलेला असतो. तेवढ्यात दिवा विझत असतो. तर Sayali तो दिवा विझवण्याचा विझत असतानाच ती दोन्ही हाताने त्यांना हे करते, थांबवते. तर आता Sayali खूप टेन्शनमध्ये येते आणि देवीकडे हात जोडून उभा राहते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. तर आता Arjun म्हणत असतो, बोलता बोलता पुढे आला आणि गायबच झाला तो. तर रविराज म्हणतात, मला तर वेगळी शंका येते, चैतन्याला महिपतनं तर गायब केलं नसेल. त्यावेळी Arjun ला तर धक्काच बसतो. तर आता अश्विन न्यूज पाहत असतो आणि सर्वांना बोलवतो, सर्वजण तिथे जमा होतात. Sayali म्हणत असते, काय झाले भाऊजी? तर आता टीव्हीवरती न्यूज दाखवली जाते आणि चैतन्य म्हणत असतो, प्रेस कॉन्फरन्सवरती चैतन्य म्हणत असतो, साक्षी शिकरेच्या बाबतीत जे काय झालं ते सगळी जबाबदारी माझी एकट्याची आहे. तिनं फक्त आकसापोटी ॲडव्होकेट Arjun सुभेदार ह्यांना ह्या प्रकरणात गोवलं आहे. ॲडव्होकेट Arjun सुभेदार यांचा ह्या प्रकरणाशी काहीही संबंध नाही. त्यावरती Arjun Sayali यांना धक्काच बसतो. अशाच अपडेटसाठी आपला चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.